पाचव्यांदा आमदार राहिल्यानंतर माणिकराव कोकाटे महाराष्ट्र राज्याच्या कृषी मंत्रीपदी नियुक्त झाले. नाशिकच्या नागरिकांनी त्यांचा नागरी सत्कार आयोजित केला होता. कोकाटेंनी आपल्या सडेतोड भाषणात या सत्काराला हृदयद्रावक असे उत्तर दिले.
आणि आयुष्यात काहीतरी वेगळं बनायचं, एखादा चांगलं इंजिनिअरिंग या ठिकाणी क्षेत्रामध्ये नाव कमवता येईल असाही या ठिकाणी माझ्या मनामध्ये विचार होता. कॉलेजमध्ये प्रवेश घेतल्यानंतर माझे सन्मित्र श्री सुरेश शर्मा कैलासवासी यांच्याशी माझा या ठिकाणी संबंध आला आणि कॉलेजमध्ये शिकत असताना राजकीय क्षेत्रामध्ये वळवण्यासाठी मला सुरेश शर्मा या ठिकाणी कारणीभूत ठरले. तत्कालीन खासदार मुरलीधरजी मानेसाहेब यांच्या संपर्कात आलो आणि त्यानंतर मग पुढे युवक काँग्रेस, काँग्रेस युवक काँग्रेसचा जिल्ह्याचा अध्यक्ष, युवक काँग्रेसचा महाराष्ट्राचा उपाध्यक्ष, जिल्हा परिषदेचा सदस्य अशा अनेक या ठिकाणी प्रक्रियेमध्ये भाग घेणाऱ्या नाईलाजानं या ठिकाणी पुढे पुढे जावं लागलं आणि त्यातून आजचा हा कृषी मंत्री घडलेला आहे. पण त्या दिवसापासून तर आज तागायत एकही मित्र माझ्यापासून दूर गेला नाही. नंतरच्या काळामध्ये मी पंचायत समितीचा सभापती झालो. पंचायत समितीमध्ये आमूलाग्र बदल केले. कैलासवासी गोपाळराव गुळवेचं माझं कधीच जमलं नाही. शेटे साहेब गोपाळराव गुळवे साहेबाकडे, मी त्यांच्या विरोधात, आमच्या दोघांची कायम भांडणं, सभागृहामध्ये ते एका बाजूला, मी एका बाजूला, वाद चालूच होते पण कामही चालू, वाद चालू होते, काम चालू होतं. सरकारी अधिकाऱ्यांवर एक वेगळा त्यावेळेस माझा चष्मा होता, जे IS Jain नावाचे CEO होते त्यावेळेस, ते आता मंत्रिमंडळामध्ये मागच्या काळामध्ये मला वाटतं मुख्यमंत्र्यांचे सचिव होते. आता ते कदाचित चीफ सेक्रेटरी सुद्धा होण्याच्या मार्गावर आहे लवकरात लवकर. परंतु जिल्हा परिषदमध्ये पंचायत समितीमध्ये काम करत असताना जो अनुभव आला तो अनुभव मला दिवसेंदिवस या ठिकाणी प्रेरणादायी होत गेला. त्या ठिकाणी लोकांमध्ये आकृष्ट करण्यासाठी कारणीभूत ठरला आणि लोकांचे प्रश्न सोडवणं हा माझा छंद राहिला. आलेल्या प्रत्येक माणसाला न्याय देणं, त्याला तो सुटसुटीतपणा त्यामध्ये कसा येईल, नाविन्यपूर्ण काम उभं करणं, जास्तीत जास्त चांगली कामं कशी करता येईल ते बघणं आणि कुठल्याही गोष्टीमध्ये इंटरेस्ट न ठेवणं. इंटरेस्ट ज्या दिवशी माणसाचा क्रिएट झाला की त्या दिवशी माणूस जीवनात काहीच करू शकत नाही. माझ्या आईवडिलांनी खूप प्रेम केलं, त्यांनीच मला शिकवलं, मोठं केलं. माझी बायको आणि मुलगी त्या दोघंही इतक्या डिवोटेड आहेत की माझ्यापेक्षा जास्त काम करते माझी मुलगी. म्हणजे माझा राजकीय घेऊन यायचं की आपाप आमदार व्हायचं, जसं आज भारतीय जनता पक्ष चाललंय.
तिकडे आणले का आपोआप आमदार होतात, पण मी कसं काय त्याला आपोआप ठरवलं मलाच माहिती नाही. सगळीकडे निवडून आलो आणि भारतीय जनता पक्षामध्येच नेमकं हारलो. मी म्हणलं हा पक्ष काय लकी नाही आपल्याला, जाऊ दे. पुन्हा आता काँग्रेस संपल्यानंतर भारतीय जनता पक्षामध्ये जायचं, नरेंद्र मोदी साहेबांचं केवढं मोठं वारं होतं, नुसतं तिकीट घ्या निवडून या, तिकीट घ्या निवडून या असं झालं. मीच हारलो, बाकी सगळे निवडून आले. मी म्हटलं काय झालं, पुन्हा काय करायचं? मी म्हटलं नाही, आता आपल्याला दादांसमोर जायचं. मग दादांच्या बरोबर गेलो आणि दादांच्यामुळेच मला हे पद या ठिकाणी मिळालं. त्यामुळे खऱ्या अर्थानं जर आपल्याला आभार मानायचे असतील तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांचेच आभार मानले पाहिजे. कारण रामाला तरी 14 वर्ष वनवास झाला, मला तर 28 वर्ष वनवासाची वेळ आली. हा वनवास माझा अजितदादाने दूर केलेला आहे आणि हे काम करण्याची चांगली संधी या निमित्ताने दिली आहे. त्या काळामध्ये अख्ख्या या सगळ्या माझ्या प्रवासामध्ये इतके मित्र मिळाले की त्याची तुलनाही करता येते. कुठेही कोणत्याही गावामध्ये गेलो तर किमान 10-5 मित्र तर माझे आहेच आहे. नाशिक जिल्ह्यातली जेवढी गावं आहेत त्या प्रत्येक गावामध्ये 2-4 माझे वर्गमित्र आहेत, मित्र आहेत, कॉलेजचे आहेत, त्या काळचे, आजचे आहेत. आता परिस्थिती बदलली कॉलेजची, आजच्या परिस्थितीमध्ये कॉलेज बरोबर आहे. माझं ॲप्लिकेशन महाराष्ट्रातल्या जनतेबरोबर आहे, माझं ॲप्लिकेशन गाव माझ्या गावाबरोबर, माझ्या मतदारसंघाबरोबर आहे. या जनतेविषयी, या मातीविषयी माझ्या मनामध्ये नाळ जोडलेली आहे, त्याविषयी मला आपुलकी आहे, आदर आहे. आणि म्हणूनच सातत्याने मला असं वाटतं की काही ना काहीतरी नवीन आपण लोकांना दिलं पाहिजे. आजच्या घडीला युक्तीवर करतात. नाशिकचा शेतकरी खरोखर हुशार आहे, मी त्याला मानलं पाहिजे की अतिशय प्रयोगशील आहे आणि हुशार आहे. स्वतः प्रयोग करतो, स्वतः या ठिकाणी बदल घडवतो. तो काय डॉक्टरेट नाही, तो कुठल्याही प्रकारचा अभ्यास नाही, पण प्रयत्नवादी शेतकरी आहे. मला त्या शेतकऱ्याचा सुद्धा आणि आजच्या घडीला लोकांमध्ये अवेअरनेस निर्माण झाला पाहिजे की आपल्याला सेंद्रिय या ठिकाणी उत्पादकाकडे जायचं आहे, सेंद्रिय उत्पादन खायचं आहे. या शरीराचं जतन करायचं असेल तर आपल्याला खाण्यापिण्याची पथ्य पाळावी लागतील. मिळेल ते खायचं, मिळेल तसं खायचं, त्याची अजिबात चौकशी करायची नाही किंवा चांगल्या प्रतीचं खाणं मिळत असेल तर त्याकडे लक्ष द्यायचं नाही. हा प्रकार या पुढच्या काळामध्ये चालणार नाही. या पुढच्या पण याबरोबर या नाशिक जिल्ह्याशी माझी नाळ जोडलेली आहे. नाशिक जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यामध्ये माझे मित्र आहेत आणि सगळ्या पक्षांचं या ठिकाणी मला अतिशय मोलाचं सहकार्य आहे. मी तर असं म्हणतो की मी अतिशय भाग्यवान आहे. पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये कोणा एका मंत्र्याचा सर्वपक्षीय मित्रांच्या द्वारे सत्कार होत असेल तर तो मी आहे. त्यामुळं या सगळ्या गोष्टी या मला आयुष्यभर लक्षात ठेवाव्या लागणार आहे, याची मला भरपाई करावी लागणार आहे. आणि याच्याबरोबर माझ्याबरोबर अनेक माझ्या पाठीशी अनेक असलेल्या जबाबदारीची जाणीव मला आहे. मला माहिती आहे हा सत्कार म्हणजे काही साधी गोष्ट नाही. हा सत्कार म्हणजे तुम्ही व्यक्त केलेल्या अपेक्षा आणि तुम्हाला असे तुम्हाला गरज पडणार नाही नाशिक शहर किंवा नाशिक जिल्हा अशा प्रकारचे एक वेगळं भव्य दिव्य चित्र आपल्याला भविष्यकाळात लावणार आहे. त्यामुळे अनेक प्रश्न या ठिकाणी माझ्या समोर आहेत, आपल्या सर्वांच्या समोर आहेत. मला खात्री आहे, आपल्या सर्वांचा खूप विश्वास आहे. आपण ज्या विश्वासानं या ठिकाणी जबाबदारी मी माझ्या खांद्यावर घेतलेली आहे, तो विश्वास तुमचा कुठेही या ठिकाणी अडचणीत येणार नाही, त्याला तडा जाऊ दिला जाणार नाही. असंच काम भविष्यकाळात मला उभं करायचं आहे. मी उभं केल्याशिवाय राहणार नाही. मी आपल्याला खात्री आणि विश्वास देतो की जे मैत्री आणि जे प्रेम तुम्ही माझ्यावरती या ठिकाणी ठेवलेलं आहे ते कायम या ठिकाणी ठेवण्यासाठी मी प्रयत्नाची पराकाष्ठा करेन. या नाशिक जिल्ह्याला निश्चितपणे एका वेगळ्या लौकिकावर घेऊन जाण्यासाठी स्वतः आणि माझ्याबरोबरचे सर्व जे काही सर्वपक्षीय आमदार आहेत, खोटेवार साहेबांनी जे काही अपेक्षा व्यक्त केली आहे ते आमचा मतभेद नाही कोणामध्ये, आमच्या कुठल्याही आमदारांची मंत्र्यांशी कुठल्याही मतभेद नाही, मतभेद होणारही नाही. जिल्ह्याच्या विकासाच्या प्रश्नावर आम्ही सर्व एकत्रित राहू आणि या जिल्ह्याला एका विकासाच्या एका उंच क्षेत्रावर घेऊन जाण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्नशील राहू. पण इच्छाशक्ती प्रबळ असली पाहिजे. इच्छाशक्ती माझी प्रबळ आहे, 100% यातून निभावून जाऊ आणि आपल्या सर्वांना चांगले दिवस निश्चित येतील अशी अपेक्षा या निमित्ताने आपण सर्वजणांनी धरायला हरकत नाही. मी तुम्हाला विश्वास देतो पुन्हा एकदा की चांगले दिवस आपल्याला येतील आणि 100% येतील. खात्री ठेवा, विश्वास ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.